म्हाळसाकांत योजना गेल्या तीस पस्तीस वर्षापासून होणार असे सर्वांनाच वाटते, परंतु त्या संदर्भात ठोस कार्यवाही होत नाही. नेमकी म्हाळसाकांतचं स्वरूप काय आहे हे काय कोणालाच माहीत नाही. कारण बऱ्याच वेळा म्हाळसाकांत समजा जो लिंबे धरण उजवा कालवा आहे तर त्या पद्धतीने तिथून त्याला कालव्यातून पाणी द्यायचं किंवा वरून सातगाव पठार भागातून कलमोडीतून पाणी द्यायचं किंवा हे काहीच स सध्या संभ्रमावस्था आहे. तर त्या संदर्भात आता निवडणुका आल्यात तर काही लोक म्हणतात आता चालना मिळेल म्हाळसा म्हाळसाकांतला, थेट आपण शेतकऱ्यांकडे जाणून घेऊन या घेऊया आणि त्यांचं म्हणणं काय आहे. तुमचं काय नाव?
उद्धवराव लक्ष्मण लंके, माजी सरपंच लोणी, माजी उपाध्यक्ष शरद सहकारी बँक.
हां, म्हाळसाकांतबाबत काय मत आहे तुमचं?
म्हाळसाकांतच्या संबंधामध्ये याचा पहिल्यापासूनचा मी साक्षीदार आहे. म्हाळसाकांत योजना व्हावी या संबंधामध्ये पहिल्यांदा मी आवाज उठवला आणि त्या अनुषंगानं नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी त्या संबंधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करण्याचं काम केलं, पण त्याला अजून काही यश आलेलं नाही. आणि ही जी कोरडवाहू जमीन आहे सगळी पूर्णपणे, मग ती लोणी असेल, धामणी असेल, शिरदाळे असेल, पारदारा असेल, खडकवाडी असेल, वडगाव पीर असेल, मांदळवाडी असेल, ही गावं पूर्णपणे पाण्यापासून वंचित आहे. बाकी तालुक्यामध्ये जर पाहिलं तर सातगाव पठार आणि ही गावं फक्त पाण्यापासून वंचित आहे. बाकी सगळ्या गावांना पाणी मिळतं, त्यांची शेती बागायती झालेली. आज आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं पाणी नसल्यामुळं आम्हाला काही पिकं वगैरे घेता येत नाही. एक पीक घेतलं तर दुसरं पीक घेतल्यानंतर ते अर्धवटच पीक राहतं, पुढल्या पा बाकीच्या पिकाला पाणीसुद्धा मिळत नाही, ती पिकं जळून जातात. आज आमच्याकडच्या काही महिला दररोज सकाळी पंधरा ते वीस टेम्पो भरून या गावामधून परिसरामधून महिला जातात आणि रोजगारासाठी त्या परिसरामध्ये जातात की ज्या परिसरामध्ये बारमाही पाणी मिळतंय, त्यांना चांगलं पाणी मिळाल्यामुळं त्यांना चांगलं उत्पन्न घेता येतं, त्याच्यामुळं त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली आहे. पण आमची पर आर्थिक परिस्थिती पूर्णपणे खराब झालेली आहे. आज आमची पिढी संपत आली, पण आमच्या पुढच्या पिढीचं काय होणार या संबंधामध्ये आमच्या मनामध्ये शंका आहे आणि ती शंका दूर व्हावी याकरता म्हाळसाकांत योजना झाली पाहिजे हे आम्ही पुन्हा पुन्हा सांगत आलोय. पण गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये हिच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा झाली नाही. तेव्हा ही सुधारणा जर होत असेल तर एक तर पाणी तरी द्या, एक तर रस्ता तरी द्या, नाही तर एक तर रेल्वे तरी द्या, काय द्यायचं ते द्या, पण योग्य ते द्या आणि त्याचा योग्य ते मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की या परिसराला पाणी मिळण्याकरता जो प्रयत्न आपण करणार आहोत तर हा परिसर पूर्णपणे डोंगराळ आहे, उंच सकल भाग आहे, टेकडे आहेत, त्याच्यानंतर डोंगरदऱ्यांनी व्यापलेला आहे. या परिसरामध्ये पाणी आल्यानंतर सुद्धा किती भागामध्ये पाणी पोहोचेल, जमीन लोकांना तोकडे आहे, जमीन तोकडे असल्यामुळं विजेचं बिल लोकांना किती देता येईल, पाणीपट्टी किती देता येईल, या संबंधामध्ये संभ्रमावस्था आहे. ती संभ्रमावस्था दूर करून एकच काहीतरी झालं पाहिजे, पण ते पूर्ण झालं पाहिजे एवढीची आमची माफक अपेक्षा आहे आणि हे लोकप्रतिनिधींनी करावं या संबंधातली आमची मागणी आहे आणि त्या संबंधात ते प्रयत्न करतील असा आम्हाला आशावाद आहे.
ठीक आहे, तुमचं काय नाव?
माझं नाव सतीश निवृत्ती थोरात, भैरवनाथ सोसायटी संचालक, लोणी.
हां हां
म्हाळसाकांत योजना ही आता मी गेले, माझं वय आता चव्वेचाळीस चालू आहे. गेली पंचवीस वर्षापासून मी म्हाळसाकांत योजना ही कानावरती ऐकून आहे, पण प्रत्यक्षात ही कृतीत काही माझ्या मते आल्यासारखं वाटत नाही. पण ही म्हाळसाकांत योजना नामदार साहेबांनी मार्गी लागावी आणि आमच्या वडिलांची पण पिढी गेली, इथून आमची पण निम्मी पिढी गेली, पण इथून पुढं आमच्या मुलांचं पण भविष्य आहे, कारण आम्हाला पाणीच नाही, आम्ही पाण्यासाठी वनवन फिरतोय. ही योजना व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हां तुमचं काय नाव?
माझं नाव लौकिक खंडागळे, मी लोणी गावचा शेतकरी आहे.
हां, गाव? हां,
म्हाळसाकांत योजनेबाबत तुम्ही म्हणसाल तर जवळपास मी दहा ते बारा वर्षाचा असल्यापासून, आता मी माझं वय तीस वर्ष आहे, वीस वर्ष झाले आम्ही लहानपणापासून ऐकतोय म्हाळसा विधानसभा लोकसभा आली का म्हाळसाकांत योजना होणार, म्हाळसाकांत योजना होणार, असं गाजर फक्त निवडणुकीच्या वेळेस दाखवलं जातं.
जवळजवळ गेले त्यांच्याही चाललं आणि त्या म्हाताऱ्यापासून ते चाललंय, काहीतरी नवीन
यानंतर याच्या पुढे एक तीळ मात्रही पुढं हा प्रश्न सरकत नाही. आणि जवळपास आमच्याकडे प्रत्येक शेतकऱ्याला पाच पाच सहा सहा दहा दहा एकर शेती, परंतु पाणी नसल्यामुळे या शेतीचा काही उपयोग नाही. पाणी नाही, रेल्वेचा सर्वे झाला होता तो पण कॅन्सल झाला, रस्त्याचं काय चाललंय ते सुद्धा कळत नाही. त्याच्यामुळे या ठिकाणी नेमकं चाललंय का या याच्यासाठी लोकप्रतिनिधी लक्ष घालायला पाहिजे. म्हाळसाकांत योजना लवकरात लवकर या ठिकाणी झाली पाहिजे. उपसा सिंचन होण्यापेक्षा लोणी, धामणी, लोणी या वडगावपीर या गावांना प्रवाही सिंचन योजना हीच फायद्याची आहे. उपसा सिंचन योजना या ठिकाणी फायद्याची नाही, हे माझं मत आहे.
सर्वांना. तुमचं काय नाव?
नमस्कार, मी किरण वाळुंज, माजी उपसरपंच खडकवाडी आणि भारतीय जनता पार्टीचा कामगार आघाडीचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय.
हां,
आज म्हाळसाकांत योजना पाहिलं तर आमच्या पूर्व भागातील ही जिव्हाळ्याचा विषय, परंतु हा जिव्हाळ्याचा विषय मला असं वाटतंय की नेते मंडळींनी टिंगलीचा विषय केल्यासारखा झालेला आहे. कारण आता खूप वर्ष झालं आम्ही म्हाळसाकांत योजना ऐकतोय, त्याचं काहीच नाही आहे. आम्ही जन आंदोलन केलं, धामणी गावचे सरपंच सागरदादा असेल, त्याचप्रमाणे बाळशीराम, मी, तसं त्या तांबे पण होते. आम्ही आम्हाला आम्ही कृती समिती स्थापन केली, शेतकऱ्यांनी आमचा विश्वास दाखवला आणि ते त्यानंतर काहीतरी यंत्रणा हल्ली गेली असं आम्हाला वाटत होतं की त्या ठिकाणी कुकडीमध्ये हा लोणी धामणी गावचा समावेश केला.
वाटलं. समावेश
समावेश केल्यामुळे आम्हाला आनंद झाला की आता योजना लवकर होईल.
लवकर.
त्यावेळेस सर्वे झाले, पण अजून कशातच काही दिसत नाही. सर्वे झाले, सर्व झाले, डी पी आर झाला, आम्हाला म्हटलं तुम्हाला एच डी दाखवली जाईल, अजून कशातच काही नाही. जर यदा कदाचित जर आता लवकर नाही झालं तर शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट झाली. इकडे रस्त्याचं चाललंय, रस्त्यात संभ्रम अवस्था करून ठेवली. रेल्वेचं पहिले इकडनं सर्वे झाला तो कॅन्सल झाला, म्हाळसाकांत योजना होत नाही. मग आमच्यासारख्या शेतकऱ्यांनी रोज उठून गाड्या भरायच्या आणि लोकांच्या बांधावर कामं करायची. आमच्या महिलांचं खूप हा हाल आहे. हे हाल खऱ्या अर्थाने ह्या नेते मंडळींनी संपवलं पाहिजे. ह्या ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि नेते मंडळी मी विनंती करतो की आता शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. आता आपण योग्य तो निर्णय घ्या. प्रत्येक वेळेस निवडणूक येईल, तुम्ही नवीन नवीन गोष्टी कराल की ते निवडणूक तुमच्यासाठी ते घातक ठरू शकतंय. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो.
काय नाव तुमचं दादा?
सुरेश नाना सुकरे, अध्यक्ष, माध्यमिक विद्यालय खडकवाडी.
हां.
म्हाळसाकांत योजना ही व्हावी.
ही नामदार साहेबांना विनंती आहे, एवढंच माझं म्हणणं.
ठीक आहे, बोला. म्हाळसाकांत, तुमचं काय नाव?
माऊली महाराज सुक्रे, खडकवाडी.
बर, कुठलं गाव? बर, म्हाळसाकांत बाबत काय मत आहे?
म्हाळसाकांत बाबत दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील यांच्यापासून तर आता नामदारापर्यंत, अजून कुठपर्यंत सगळ्यांना सांगणे प्रामाणिकपणे स्पष्ट बोलणार आहे, म्हाळसाकांत योजना होणार नाही, डोक्यातून विषय काढून दाखवा.
हं. हं.
जसं लहान मुलाला रडायला लागलं का आई मोबाईल देते, तसं निवडणूक आलं का हे गाजर देतात. Leave it. Okay.
नमस्कार, मी फुला वाळुंज, खडकवाडी.
हा, तुमचं काय नाव? हा हा, म्हाळसाकांत.
म्हाळसाकांतविषयी तुम्हाला सांगू इच्छितो. जवळजवळ सर दोन वर्षापासून म्हाळसाकांतच्या आंदोलनामध्ये सागर भाऊ असेल, किरण वाळुंज असेल, यांनी नेतृत्वातून यांनी म्हणजे आंदोलन उभं केलं होतं.
हा बरोबर, आलो सांग.
त्या आंदोलनातून काही असा फायदा झाला नाही. हे उभरतं नेतृत्व आहे, पण यांच्यावरती आता लोक म्हणजे आता दुसरा एक रस्त्याचा एक विषय निघालेला आहे, पण लोक विश्वास ठेवतील असं मला वाटत नाही.
हा हा
कारण कुठल्याच विषयाला आम्हाला असं म्हणजे हे भेटत नाही का,
चालना मिळत नाही.
हा चालना मिळत नाही आम्हाला. त्यामुळे लोकप्रतिनिधींनी ह्या विषयात लक्ष घालावं.
ठीक आहे, एकंदर आता सर्व शेतकऱ्यांचा सूर आणि पाहता तर म्हाळसाकांत योजना होणं गरजेचं आहे.
हो, हे बघा, दोन तीन दोन तीन शेतकरी आहेत यांच्याकडे.
जवळ तीस पस्तीस वर्ष झाले सगळे ऐकतात आणि प्रत्येक निवडणूक आली का थोडक्यात गाजराची पुंगी दाखवली जाते असा थेट शेतकऱ्यांनी आरोप केला.
करायचं म्हणले असते ना, माणसाचं जर असते ना तर नामदार साहेबांनी करू शकतात बरं का.
तर त्या पद्धतीने राज्य सरकार किंवा लोकप्रतिनिधी यांनी सर्वांनी हा विषय गांभीर्याने घेऊन म्हाळसाकांत योजना राबवावी, जेणेकरून लोणी, धामणी, खडकवाडी किंवा जो आजूबाजूचा मांदळवाडी, वडगाव पीर, पाडदरा इत्यादी भागात जो वंचित आहे तर त्यांची गेल्या अनेक वर्षापासून जी शेतकऱ्यांची मागणी आहे त्या संदर्भात गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. तर आपण आशा करूया सरकारला सुबुद्धी देऊ आणि म्हाळसाकांत होऊ.